नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shivtirth Agro Engineering मध्ये आपलं स्वागत आहे. हे आहे 5 HP grass cutter. याला पेट्रोल इंजन आहे आणि खूप लाईट वेटेड मशीन आहे हा. जे 2 स्ट्रोक 4 स्ट्रोक ग्रास कटरला सिंगल ब्लेड चालतं, तसं याला 3 ब्लेड चालतात आणि हे फक्त आपल्याला पुढं ढकलायचं आहे, त्याच्यामुळे याचं काही वजन वगैरे नसल्यामुळं आपण सहज याला पुढं ढकलू शकतो. हे मशीन 3 फुटाचा एरिया कवर करतं. म्हणजे जरी आपण मोसंबीच्या डाळिंबाच्या लाईनच्या मध्ये जरी चालवलं तरी 2 किंवा 3 वेळेस जरी राऊंड मारले तरी पूर्ण एरिया कवर होऊन जातो. हे मशीन आपण बेडवर सुद्धा करू शकतो. बघा आता हे बेडवर एक चाक आणि बेडच्या खाली एक चाक चालत आहे मशीन, तरीही बिलकुल आपण ग्राउंडला चिटकून गवत कापू शकतो. त्याला आपण समोर एक चाक दिलेलं आहे, त्याच्यावर आपण सेटिंग करू शकतो की आपल्याला किती वरतून कापायचं किंवा किती खालून कापायचं. त्याच्यात पूर्ण समोरच्या चाकामध्ये सेटिंग करू शकतो. जरी आपल्या बागामध्ये ड्रीप लाईन असेल तरीही काही अडचण नाही, कारण जर मशीनला आपण दोरी लावली आणि त्या ड्रीपहून जरी मशीन गेलं तरीही ड्रीपचं काही नुकसान होत नाही. हे मशीन एका दिवसाला 3-4 एकर सहज गवत कट करू शकतो. इंजन 5 HP असल्यामुळं त्याला जो इंजन मेंटेनन्स येतो, जेणे की ग्रास कटरला जरी 2-3 तास चाललं तर पूर्ण गरम होऊन बंद पडतं आहे, इंजनचा प्रॉब्लेम येतो आहे किंवा भरपूर प्रॉब्लेम्स आहेत तसे. तर याला पूर्ण हेवी मटेरियल असल्यामुळं आणि इंजन 5 HP असल्यामुळं त्याला कोणताही प्रॉब्लेम येत नाही. आणि आपण त्याला 3 सॉफ्ट टाकलेले आहेत, त्याच्यामुळं ते पण बेल्टवर कनेक्ट केल्यामुळं याला दुसरा कोणताही गिअर मेंटेनन्स वगैरे असा काही येत नाही. जर आपल्याला हे मशीन खरेदी करायचं असेल तर वरच्या नंबरवर फोन करा. धन्यवाद.